नमस्ते. Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त, मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची कोणती कमजोर बाजू आहे जी आता तुमची ताकद होणार आहे. Past life, creativity, morality, compromise, awareness, silence, the miser आणि कंडिशनिंग. पहिलं कार्ड आहे पास्ट लाईफचं. हे कार्ड सांगतंय की काही गोष्टी तुमच्या ह्या जन्माच्या आधीच्या काळातल्या किंवा काही गोष्टी काही तुमच्या आधीच्या जन्मांमधल्या, त्या ती जी तुमची कर्म होती त्यामुळे तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये होता. ती तुमची कर्म संतुलित होणं आवश्यक होतं आणि यामुळे काही त्रासातून तुम्हाला जावं लागलं आणि हा त्रास तुम्हाला जागृत करण्याकरिता मदत ह्या त्रासाने केली. म्हणजे जी तुमची आधीची कर्म होती, जे काही आधीचं आयुष्य होतं, आधीची जी काही माणसं होती किंवा जे काही तुमच्या बाबतीत घडलं ते तुमचं पूर्वकर्म होतं, आधीचं कर्म होतं, त्यामुळे तुम्हाला काही त्रासातून जावं लागलं. पण या त्रासाने तुम्हाला ज्ञानी बनवलं, तुमच्यात ती जागरूकता निर्माण केली ज्याबद्दल तुम्ही आधी तेवढे अ, तुम्हाला ते ज्ञान नव्हतं.
ब्रह्मांडाने ही स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण करून तुम्हाला जाग करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला तुमचं अस्तित्व काय आहे हे ओळखण्यासाठी ही स्थिती निर्माण केली गेली. म्हणजे वाईट स्थिती जी झाली तुमची, जे काही नकारात्मक ऊर्जेमध्ये तुम्ही होता, त्या ऊर्जेने तुम्हाला सकारात्मक अधिक बनवण्यासाठी मदत केली. ही तुमची ताकद आहे. तुम्ही आधी कलात्मक ऊर्जे म्हणजे कला, तुम्ही एखादे कलाकार असू शकता किंवा कलेची जी ऊर्जा आहे किंवा निर्माण करण्याची जी ऊर्जा आहे ती तुमच्याकडे चांगली आहे, ती कल्पनाशक्ती तुमच्याकडे चांगली आहे. पण ही तुमची ऊर्जा तुम्हाला कमजोर ह्यासाठी करत होती की त्यामध्येच तुम्ही अ, स्वतःला गुंतवून ठेवत होता. तर ब्रह्मांडाने तुम्हाला ह्या ऊर्जेतून अलिप्त करून तुम्हाला शांत होण्याकरिता काही स्थिती निर्माण केली. म्हणजे कदाचित तुम्ही तुमच्याकडे इतक्या कला आहेत किंवा ती कलात्मक दृष्टी आहे, कल्पना शक्ती तुमची चांगली आहे, त्यामुळे तुम्ही त्या कला क्षेत्रात खूप स्वतःला व्यस्त केलं होतं आणि त्या स्थितीतून तुम्ही आध्यात्मिक ऊर्जेकडे तेवढे वळत नव्हता. तर तुमचं जे कलेतलं ज्ञान आहे त्यात सुद्धा अंतर्ज्ञान शक्तीची आवश्यकता असते. तर ब्रह्मांडाने तुम्हाला तुमच्या कलांपासून दूर करून त्या अंतर्ज्ञानाच्या शक्तीशी एकरूप करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला शांततेकडे वळवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला ध्यान करण्याकरिता स्थिती निर्माण केली, ज्यामुळे तुमच्याकडे जी कलात्मक ऊर्जा होती त्या कलात्मक ऊर्जेमध्ये सुद्धा व्यक्तीकडे अंतर्ज्ञानाची शक्ती असते, चिंतन करण्याची ती सवय त्या कलाकाराला सुद्धा असते. पण ती जी ऊर्जा होती तुमची ती तुमच्या कलेमध्ये वापरली जात होती. तर ब्रह्मांडाने तुम्हाला जागृती जागृत तर केलंच, पण तुम्हाला शांततेकडे, ध्यानाकडे वळवलं आणि तुमची कला, तुमची अंतर्ज्ञान शक्ती चांगली होण्यासाठी तुमच्या कलेचा उपयोग झाला.
शिवाय एखादी गोष्ट तुम्ही कलात्मक दृष्टीने मांडू शकता, ही शक्ती तुमच्याकडे आहे. मोरॅलिटी आणि द मायझर, तत्व आणि मायझरचं हे कार्ड म्हणजे आपल्याला जो हव्यास वाटत असतो, सतत आपल्याला हवं असतं, म्हणजे कितीही आपण कमावलं तरी सुद्धा आपल्याला जी स्पर्धा चालू आहे सगळीकडे, त्यामुळे आपल्याला सतत अ, एक अशी इच्छा असते की आपल्याला हे मिळावं, ते मिळावं. तर अशा त्या स्थितीत होतं काय की आपली जी तत्व असतात त्याला मुरड घालून आपण बाकीच्यांबरोबर वाहत जातो. ते तुमच्या बाबतीत ही जागरूकता, हे जे ध्यान करायला तुम्हाला लावलं जातंय त्यामुळे आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी होत आहेत त्या तुम्हाला तत्वांना महत्त्व द्यायला भाग पाडत आहेत. तुम्हाला ह्या ही जी आपली हव्यासाची वृत्ती आहे, स्वार्थी किंवा अशी वृत्ती जी हे मिळावं ते मिळावं, म्हणजे ज्याला कुठे अंतच नाहीये ज्या गोष्टीला, तो हव्यास तो कुठेतरी आपण आपल्या तत्वांपुढे त्याला दुय्यम स्थान दिलं पाहिजे, हे कुठेतरी ईश्वर तुम्हाला समजावत आहे. ती ताकद तुमची वाढवत आहे. ईश्वर तुम्हाला सांगतोय की तत्व जास्त महत्वाची आहेत. आर्थिकदृष्ट्या किंवा आपल्याला ज्या गोष्टी ह्या इथे लागतात वेगवेगळ्या व्यवहारात जगण्यासाठी, त्या आवश्यक आहेत, पण त्यांच्या मागे जाताना आपण अनेक वेळा वाहत जातो. तसं व्हायला नको ह्याकरिता तुमच्या आयुष्यात ह्या का ज्या काही जे काही बदल झाले ते तुम्हाला एक चांगले बदल, चांगले चांगले विचार तुमच्या आयुष्यात रुजावे ह्याकरिता ब्रह्मांड स हर तऱ्हेने प्रयत्न करत आहे आणि ते चांगले चांगले विचार रुजवण्याची ताकद तुम्हाला देत आहे. म्हणजे तुम्ही ह्या स्थितीतून गेल्यामुळे तुम्ही आता वेगळ्या दृष्टीने, वेगळ्या प्रकारे जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहात.
कॉम्प्रोमाइज आणि कंडिशनिंग. कॉम्प्रोमाइजचं जे कार्ड आहे ते त्यागाबद्दल किंवा अनेक गोष्टी अशा जिथे तुम्हाला इतरांना द्यावं लागलं, उदारपणे दानधर्म करणं किंवा इतरांसाठी काही ना काही करणं, ह्या ह्या गोष्टीमुळे तुम्हाला ही गोष्ट, ह्यात तुमचं नुकसान सुद्धा झालं असेल. कारण इथे स्वतःचा विचार नाही आणि दुसऱ्यांकरता करताना स्वतःचं अनेक वेळा खूप नुकसान होऊ शकतं. पण ईश्वर इथे तुम्हाला सांगत आहे की असं तुला वाटू शकतं तुझं नुकसान झालंय, पण तुला तुझं वेगळेपण ओळखता यावं याकरिता ही जी स्थिती मी निर्माण केली ती महत्वाची होती. म्हणजे थोडक्यात तुम्ही इतरांपेक्षा कसे वेगळे आहात, तो वेगळेपणा तुमच्या तुमचा तुम्हाला कळ कस कधी कळला तर ह्या वाईट स्थितीतून तुम्ही गेल्यावर, तुम्ही जेव्हा इतरांकरिता त्याग केलात किंवा जे काही तुमचं कर्म संतुलित झालं, ज्या संघर्षातून तुम्ही गेलात, त्या सगळ्या स्थितीने तुम्हाला तुमचं वेगळेपण दिलं. तुम्हाला तत्व का महत्वाची आहेत, ध्यान करणं, जागृत असणं, म्हणजे जागृत म्हणजे आत्ताचे बाजारभाव काय आहेत त्याबद्दलचं जागृत असणं नव्हे, तर स्वतःबद्दल जागृत असणं. आत्मउन्नतीसाठी जी जागृती आपल्यात यायला हवी त्या दृष्टीने ईश्वराने तुम्हाला एक वेगळेपण दिलं आहे. ते वेगळेपण स्वतःमध्ये तुमच्यात होतंच, पण ते त्याची ओळख करून निर्माण करून देण्याकरिता तुमच्या आयुष्यात ह्या सगळ्या स्थिती झाल्या. ज्या काही स्थितीतून तुम्ही गेलात, जी काही कमजोर बाजू होती तुमची, दुबळी बाजू होती, त्या दुबळ्या स्थितीतून संघर्ष करत करत तुम्ही एका चांगल्या स्थितीत आलेले आहात.
तुमचं प्रेम आता तुमची ताकद बनत आहे. तुमचं साधं आयुष्य तुम्हाला खूप पुढे नेणार आहे. साधं आणि निसर्गाशी जोडलेलं जे नातं आहे तुमचं, ते तुम्हाला पुढे नेणार आहे. ते तुमच्याकरिता ताकद ठरणार आहे. आणि तुमची जी कल्पनाशक्ती आहे ती तुम्हाला जे स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे ती तुमची ताकद होणार आहे. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.